एक जिल्हाधिकारी नृत्यात मग्न, तर दुसरीकडे वडिलांच्या अंत्यसंस्कारानंतर अधिकाऱ्याने पूरग्रस्तांसाठी धाव घेतली. अतिवृष्टीमुळे राज्यातील अनेक जिल्ह्यात भागात दानादान उडालेली असून घरात, शेत आवारात चौकडे पावसाचं पुराचं पाणी शिरल्यामुळे शेतकऱ्यांच्या डोळ्यातील पाण्याला खळ नाहीये. अतिवृष्टीमुळे अतोनात नुकसान झालेलं असून सगळीकडे चिखलाचे साम्राज्य आहे. धाराशिव जिल्ह्यातील लाखो हेक्टरवरील पीक पावसामुळे धोक्यात आलेली असताना तिथले जिल्हाधिकारी मात्र या सगळ्याकडे दुर्लक्ष करून नाचगाण्यात मग्न असल्याचा संतापजनक प्रकार गेल्या काही आठवड्यात उघडकीस आला होता. त्यावरून बरीच टीका झाली, मोठा वाद पेटला होता. मात्र असे असतानाही माणुसकी अजून जिवंत आहे. माणूसपणाचे, सहृदयतेचे दर्शन घडवणारे एक उदाहरण त्याच धाराशिवमध्ये समोर आलंय. जिल्हाधिकारी कसा नसावा हे गेल्या आठवड्यात दिसलेलं असताना आता जिल्हाधिकारी कसा असावा, माणुसकी कशाला म्हणतात हे दाखवणारं एक ताजं उदाहरण डोळ्यांसमोर आलेलं आहे. ते जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मैनक घोष यांच्या रूपाने. वडिलांच्या निधनानंतर त्यांचे अंत्यसंस्कार आटोपून ते दुःख बाजूला ठेवून मैनक घोष हे लगेच दुसऱ्या दिवशी पूरग्रस्तांच्या मदतीसाठी धावले. त्यांच्या या कृतीचे, धीरोदत्तपणाचे सर्व स्तरातून कौतुक होते आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.